ओके, नमस्कार मित्र, मी प्राध्यापक विजय कांबळे आपल्या सर्वांचं शौर्य अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या या धावपळीच्या युगामध्ये सगळ्यांनाच माहिती आहे की बाबा या स्पर्धेच्या युगामध्ये जर प्रत्येकाला जर टिकायचं असेल तर प्रत्येकाची एक मातृभाषा आहे की बाबा मराठी, हिंदी, English, कन्नड. त्याचप्रमाणे आज शौर्य अकॅडमी तुमच्यासमोर घेऊन आले की spoken english. या स्पोकन इंग्लिशच्या या जगामध्ये आज प्रत्येक पालकाचं मत आहे की बाबा माझ्या मुलाला मातृभाषेचं ज्ञान जितकं सखोलपणे पाहिजे, त्याचप्रमाणे प्रत्येक पालकांची एक अपेक्षा आहे की बाबा खरंच माझ्या मुलाला English यायला पाहिजे. पण बरेचसे लोकांमध्ये विषय असते, जेव्हा आपण एखाद्याला विचारतो की बाबा तुम्हाला English समजतं का, तेव्हा ते काय म्हणते, मला English सगळं समजतं पण मला English बोलता येत नाही. आणि जेव्हा याच्या पाठीमागचा कारण जर त्याच्यामध्ये बघितले तर त्याच्यामध्ये आपल्याला समजतं की बाबा प्रत्येक पालक काय म्हणतो की बाबा मला English समजतं पण मला English बोलता येत नाही. त्याच्या पाठीमागची कारण काही आहे की बाबा कोण म्हणतं माझ्याकडे शब्दसंग्रह नाही आहे, कोण म्हणते बाबा माझ्याकडे ग्रामर पार्ट नाही आहे, कोण म्हणते मी पुढे गेलो की बाबा माझे हातपाय वगैरे चालते, कोण म्हणते की मी पुढे गेलो की माझ्या डोक्यातलं सगळंच गायब होतंय. तर असाच एक सेशन आता आपण घेऊन येतोय की माझ्याच क्लासमध्ये काही विद्यार्थी आहेत, त्यांच्याशीच मी आता एक चर्चासत्र करतोय की आजच्या या धावपळीच्या युगामध्ये खरंच English का महत्वाचं आहे. ठीक आहे, आजचा आपला टॉपिक आहे why English is important in the current scenario. ठीक आहे, तर मित्र, आताच्या या सेशनमध्ये माझ्यासोबत जे कलिग्स आहेत त्याच्यामध्ये बरेचशी मला कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी उतरलेले आहेत, बरेचशी जॉबच्या दृष्टिकोनातून आलेले आहेत आणि बरेच जण कॉम्पिटेटिव्ह मध्ये MPSC, UPSC, IAS, IAS त्याचप्रमाणे बँकिंगसाठी प्रयत्न करायला आलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये येणारा प्रत्येकाचा बॅकग्राऊंड हा एज्युकेशनल वेगवेगळा आहे. फॉर एक्झाम्पल, काही जण आर्ट्स मधून आले, काही जण सायन्स मधून आले, काही जण कॉमर्स मधून आले, तर काही जण इंजिनिअरिंग मधून आले. तर आजच्या या सेशनमध्ये आपण बघूया की त्यांच्या त्यांच्या मतानुसार आज त्यांना का वाटते की बाबा English शिकणे ही आता काळाची गरज आहे. ठीक आहे, तर आजच्या या चर्चासत्रामध्ये मी तुमचाही पार्ट तिकडून बघतोय की आजच्या ह्या काय गोष्टी आहेत, त्या गोष्टी तुम्हाला काही दृष्टिकोनातून महत्वाच्या ठरतील. ठीक आहे, सेशन स्टार्ट करूया.
सर, आजच्या जागतिक युगामध्ये English हे जास्त करून जास्त जास्त भाषा वापरली जाते, म्हणून मला वाटते की English हे जास्त इम्पॉर्टंट आहे.
आणि आताच्या सगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतील, कुठली एक्झाम असेल, त्या सब्जेक्ट म्हणजे एक्झामला सब्जेक्ट हा दिलाच आहे English. त्यामुळे पण English आपला आता इम्पॉर्टन्स आहे आताच्या युगात. आणि बऱ्यापैकी सगळीकडे जिकडे तुम्ही इंटरव्ह्यूला जा किंवा कोणती एक्झाम द्या किंवा कोणती पण तुम्ही ह्याच्यासाठी प्रिपरेशन पण कोणती करत असाल तर त्याच्यासाठी तुम्हाला English हे करावंच लागतं.
भलेही आपले मातृभाषेवर आपल्याला प्रभुत्व असलं तरी इंग्लिशमध्ये येत नाही, त्यामुळं आपण कुठेतरी अटकतो. मग त्यामुळं आपल्याला आपला कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी English हे गरजेचं आहे मला वाटतं.
जर आपल्याला English जॉबसाठी जर बाहेर ऑपॉर्च्युनिटी भेटली तर त्यासाठी पण English हे महत्त्वाचे लँग्वेज.
ठीक आहे, तर तुमच्या सर्वांच्या मतानुसार तुम्हाला असं का वाटतंय की आजच्या या स्पर्धेच्या युगामध्ये आणि जॉबला जाताना English का महत्वाचं आहे? कारण तुमची मातृभाषेमध्ये तर तुम्ही सगळेजण चांगले आहे, पण तुम्हाला असं का वाटतंय की नाही बाबा English ही प्रत्येक मुलाला यायलाच पाहिजे? चिन्मय, तुला असं का वाटतंय की बाबा तू तर स्वतः एक मालवण शहरातून आलेली आहेस, तुला असं का वाटतंय की बाबा आजच्या मालवणमधून तू कोल्हापूरमध्ये जरी आलीस तरी इथे कोल्हापूरमध्ये जरी आल्यानंतर तुझं काहीतरी ठिकाण ठरलं की तिथेपर्यंत तुला करिअरच्या दृष्टिकोनातून जायचंय, तर तुझी मालवणी ही स्वतःची भाषा असताना तुला असं का वाटतंय की बाबा मला English यायलाच पाहिजे?
म्हणजे माझी पहिली मदर टंग मालवणी असली तरीसुद्धा खूप सारे कॉन्सिक्वेन्सेस, खूप सारे निगेटिव्ह इम्पॅक्ट माझ्यावर पडले होते थ्रू आउट माय स्कूलिंग. त्याच्यामुळे English ही आपल्या it is an international language आणि त्याला डिमांड आहे खूप. प्रत्येक जॉबमध्ये इंग्लिशला खूप इम्पॉर्टन्स आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांना ती लँग्वेज आली पाहिजे. आणि जसं मी म्हटलं, डिमांड आहे English लँग्वेजला other than other language, so त्याच्यामुळे जास्त मला हे वाटतं.
ठीक आहे, तर साक्षी, तुझं म्हणणं काय आहे की आज पैसे मिळवण्यासाठीच English यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय का? की बाबा नाही, मला पैसे मिळवायचे म्हणूनच मला English यायला पाहिजे, नाहीतर English नाही आलं तर माझं आयुष्य चांगलं आणि मराठी जरी माझं चांगलं असेल तरी बाबा मी आयुष्यामध्ये काहीतरी करू शकतोय. तर इंग्लिशला इतका वरचा दर्जा का दिला जातो की प्रत्येकाच्या डोक्यामध्ये एकच आहे की बाबा English ही इंटरनॅशनल लँग्वेज आहे?
आता आपण बघायला गेलं तर लहान मुलापासून, म्हणजे आता प्रायमरी एजपासून सगळ्यांना English हे आलंच पाहिजे, कारण इंग्लिशमुळं मेन म्हणजे कॉन्फिडन्स लेवल थोडा हाय होतो. आणि पैशाचं म्हणलं तर असं काही नाही आहे की पैसे मिळवण्यासाठीच English इम्पॉर्टंट आहे. आपल्या बेसिक नीड आहे ते. आता आपण English जर बोलत असेल तर आपल्याला कुठल्याही क्षेत्रात कुठं पण आपल्याला काम भेटू शकतं. त्यामुळं English हे आलंच पाहिजे कुठं तरी गेलं तर.
धर्मराज, तुमच्याकडे मी एक पॉईंट हे करतोय की आजचा बराचसा विद्यार्थी क्षेत्र असा आहे की बाबा खेडेगावातून आलेला विद्यार्थी हा शहरामध्ये बऱ्याचशा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये किंवा बऱ्याचशा गोष्टींमध्ये तो मागे पडतो. तर त्याच्या पाठीमागे इंग्लिशचं किती नॉलेज जातं, मराठीचं किती नॉलेज जातं, किंवा त्या मुलामध्ये अशा कोणत्या गोष्टी व्हायला पाहिजेत की जेणेकरून तुम्हाला तुमच्या स्वतःमधून वाटते की तुम्ही एक मांडुकली खेडेगावातून आलेले असताना तुम्हालाही असं का वाटते की नाही बाबा आज English हे यायलाच पाहिजे?
सर, मला असं वाटतं की आपण ज्यावेळी हा विचार करतो ना की विद्यार्थी ज्यावेळी ग्रामीण भागातून शहरी भागात शिकायला वगैरे येतात, तर त्यांचा ऍक्च्युअल मध्ये इंग्लिशचा बेस हा तेवढा स्ट्रॉंग नसल्यामुळे त्यांच्यामध्ये न्यूनगंड तयार होतो आणि ते जे काही क्लासमध्ये वगैरे शिकवत असतात तर त्याच्याशी रिलेट करू शकत नाही. जरी त्या संदर्भात काही डाऊट्स वगैरे असतील तर ते सुद्धा विचारू शकत नाही, कारण बऱ्याच वेळेला अशी भीती येते की बाबा ही गोष्ट एकदम क्षुल्लक असेल, एकदम बेसिक असेल आणि आपण जर विचारलं तर त्यावरती लोक आपल्यावरती हसतील वगैरे, बाकीचे विद्यार्थी वगैरे. आणि त्यामुळे ज्यावेळी आपण सायन्स किंवा कॉमर्स रिलेटेड जर त्या फील्डमध्ये गेलो तर त्यामध्ये जे काही असतं सगळं इंग्लिशमध्ये असतं मोस्ट ऑफ the. आणि त्यावेळी ते भले तो विद्यार्थी ग्रामीण भागातून येताना 90-95% घेऊन जरी आला असेल तरी त्याची टक्केवारी एकदम ड्रास्टिकली कोलॅप्स होते या गोष्टीमुळे. का तर त्याचा English वरती प्रभाव तेवढा असा घट्ट नसतो त्यामुळे. आणि याचबरोबर मी अजून सर मुद्दा ऍड करू इच्छितो की इंग्लिशमुळे आपल्याला एक ग्लोबल एक्सपोजर भेटतं, कारण की ज्यावेळी तुमची इंग्लिशवरती फ्लुएन्सी असेल ना तर त्यावेळी तुम्ही व्हेरियस कंपनीमध्ये काम करू शकता. फॉर एक्झाम्पल इन्फोसिस असेल, TCS असेल किंवा IBM and all बाकी ज्या कंपनीज आहेत तर त्यांच्या त्यामध्ये ज्यावेळी आपण काम करत असतो त्यावेळी तुम्ही US किंवा UK किंवा फ्रान्स जे ग्लोबल क्लायंट वगैरे असतात तर यांच्याशी तुमचं बोलणं होत असतं आणि त्यांच्याशी बोलण्यासाठी तुमचं इंग्लिशवरती कमांड असणं गरजेचे आहे. याचबरोबर तुम्ही इव्हन दो बाहेर कुठल्या जरी ठिकाणी ट्रॅव्हल जरी वगैरे करायला गेला तर त्यावेळी कुठल्याही प्रॉब्लेम मध्ये जर तुम्ही फसला तर तुम्हाला जर इंग्लिशवरती कमांड असेल तर तुम्ही तिथे कम्युनिकेट वगैरे करू शकता. जर ते नसेल तर तुम्हाला बऱ्याचशा डिफिकल्टी वगैरे फेस करायला लागू शकतात. त्याचबरोबर तुम्ही जर जॉब आता फॉर एक्झाम्पल आताच्या युगामध्ये फ्रीलान्सिंग म्हणून एक नवीन म्हणजे आपण काय म्हणतो फ्लेक्झिबल जॉब टाईप मध्ये आला आहे, तर या रिलेटेड सुद्धा तुम्ही ग्लोबल क्लायंटशी वगैरे डील करत असता. यावेळी सुद्धा तुम्हाला इंग्लिशवरती कमांड असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला त्यामध्ये पुढे एक्सेल करता येतं.
सुकुमार, मी तुमच्याकडे एक पॉईंट घेतो आणि अनुग्रहकडे घेऊन येतोय की तुमची जर ब्रांच जर बघितलं तुम्ही आर्ट्स मध्ये आहे, तर तुम्ही आर्ट्स मध्ये असून सुद्धा तुम्हाला हे असं का वाटतं की नाही बाबा आपल्याला English यायला पाहिजे, नाही तर बाबा आपण English शिकायला पाहिजे? तर आर्ट्स बघायला गेलं तर ही एक मराठी भाषा आहे किंवा तिथला सगळा हा अभ्यासक्रम हा मराठी भाषेमध्ये प्रत्येक मुलगा शिकतो. तर आज आर्ट्स मध्ये असताना सुद्धा तुम्हाला असं का वाटतं की नाही बाबा आमच्यासारख्या बऱ्याचशा मुलांना सुद्धा English येणं ही आजच्या काळाची गरज आहे? अनुग्रह, तुमचं मत काय आहे त्याच्यावर?
जसं आपलं शिक्षण पुढे पुढे जाते, 12वी नंतर किंवा ग्रॅज्युएशनला, ग्रॅज्युएशन नंतर पोस्ट ग्रॅज्युएशनला, याच्यामध्ये नॉलेजची नॉलेजची पातळी वरच्या दिशेने जात असते, तेव्हा आपल्या मातृभाषेमध्ये ते साहित्य उपलब्ध नाही, त्यामुळे English हे जास्त गरजेचं पडतं.
आणि ज्यावेळी आता आपण MPSCचा जर अभ्यास करत असलो, प्रिपरेशन जर करत असलो, तर तिथे इंटरव्ह्यूला जरी जात असलो, गेलो असलो, तर तिथं इंटरव्ह्यूमध्ये विचारताना इंग्लिशमध्ये प्रश्न विचारतात. मग त्यासाठी देखील English ही महत्वाची आहे.
स्नेहा, श्वेता मॅम, माझा क्वेश्चन तुमच्याकडे जातोय की आता आपण बघितलं की बाबा हा एक्सपोजर होत आहे, ह्याच्यामध्ये आर्ट्सची मुलं आहेत किंवा 9वी, 10वी, 11वी, 12वीची मुलं सुद्धा आज म्हणतात की बाबा English. तुमचा स्वतःचा एक एक्सपिरियन्स आहे की तुम्ही स्वतः इंजिनिअरिंगच्या बॅकग्राऊंडमध्ये आहे. तर माझा दुसरा क्वेश्चन हा जातोय की आपण इतकी वर्ष English विषय पहिलीपासून 10वी पर्यंत आणि 12वी पर्यंत आणि इंजिनिअरिंगच्या क्षेत्रामध्ये आपण आपल्याला English विषय असून सुद्धा आज असं का होतंय की बाबा इतकं शिक्षण घेऊन सुद्धा असं आपल्याला वाटतं की नाही बाबा आपण English हे शिकायला पाहिजे? शिकायला पाहिजे म्हणजे नक्की याच्यामध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत की त्या एज्युकेशन सिस्टममध्ये झालेल्या नाहीयेत?
मला वाटते सर, जेव्हा आपण बॉर्न ब्रॉटअप होतो, जसं शैक्षणिकमध्ये पडतो, आम्हाला फक्त मार्क काढायचे आहेत, त्यामधून ग्रेडिंग सिस्टम पण आता आली आहे. फक्त आमचा फोकस असते की आपण एज्युकेशनमध्ये फक्त चांगले मार्क मिळवायला पाहिजे. खरं आपण हे विचार करत नाही की फ्युचरमध्ये ते कुठं आपण कोणत्या गोष्टी फ्युचरमध्ये यूज करतोय आणि हे ते गोष्टी. खरं एकदा एका टप्प्यावर आल्यावर, जसे की तुम्ही म्हणता की इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड आहे, भले इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड असू दे, कोणतेही बॅकग्राऊंड असू दे, जोवर आपण बोलत नाही तोवर आपल्याला English येत नाही. ते कॉन्फिडन्स लेवल आपल्याला आपल्या मातृभाषेमध्ये, म्हणजे जसे की मी कर्नाटकमध्ये, मी कन्नडच माझ्या मित्रमैत्रिणींबरोबर बोलते, मग त्यामुळं कन्नडमध्ये संवाद साधल्यामुळे आमचं English कुठंतरी राहून जाते. मग आपल्याला भीती असते की आपण बोललो की कन्नडमध्ये किंवा इंग्लिशमध्ये स्टार्ट केलो, आम्ही थॉट प्रोसेस करून कधी कदाचित स्टार्ट पण केलं, तर तिथं कसं होतं की आपल्या मनात एक शंका असते की मी बोललेले वाक्य कितपत बरोबर आहे, कितपत चुकीचं आहे, असा विषय येतो. मग त्यामुळे आपण त्या भीतीनं आपण बोलायचं बंद करतो. मग मला असं वाटतं की असं कोणतंही माध्यम आपल्याला निवडलं पाहिजे जेणेकरून आमचं जे कॉन्फिडन्स लेवल असो, इंग्लिशमध्ये बोलण्याचं परिवहन असो, हे झालं पाहिजे, मला असं वाटतं.
ठीक आहे. तर आताच्या ह्या सेशनमध्ये जर आपण सगळ्यांनी बघितलं असेल तर आज प्रत्येकाच्या तोंडामध्ये हे आहे की बाबा English यायला पाहिजे, English यायला पाहिजे. पण English येण्यापेक्षा स्वतःचे स्किल दुसऱ्या समोर दाखवता येणं आणि त्याच्यासाठी जशी आज प्रत्येकाची एक मातृभाषा आहे, या स्पर्धेच्या युगामध्ये काही दिवसांनी असं वाटतंय की बाबा प्रत्येकाची मातृभाषा ही English असेल का? कारण आज 3-4 वर्षाच्या मुलांना जर बाबांकडे एखादी गोष्ट जरी मागितली तरी तो इंग्लिशमध्ये मागतोय. जसं की उदाहरणामध्ये मला मोबाईल द्या, मला ग्लास द्या. बऱ्याचशा दैनंदिन जीवनातल्या गोष्टी आहेत की त्याच्यावरती तंत्रज्ञानाचा इतका परिणाम झाला की मातृभाषेमध्ये आज English ही भाषा सुद्धा येऊ शकते. त्यामुळे मुलाचा सर्वांगीण विकासामध्ये English इतक्या चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे की हा English कशा पद्धतीने शिकवायला पाहिजे आणि कशा पद्धतीने शिकवलं जातं, त्याच्यासाठी मी तुम्हाला आवाहन करतो की आपण थोडीशी माहिती घेऊया की बाबा या Shourya Academy मध्ये English शिकवण्याची नक्की कशी पद्धत आहे आणि कशा पद्धतीनं यांना त्यांचे अनुभव आले की शालेय जीवनामध्ये ज्या पद्धतीने ते English शिकले आणि आता Shourya Academy मध्ये कशा पद्धतीने त्यांनी इंग्लिशचा अनुभव घेतला. तर मी सुरुवात करतो दीक्षांतपासून की दीक्षांत इतका अकॅडमिकली स्ट्रॉंग असताना सुद्धा त्याला आताच्या आमच्या शिकवण्याच्या पद्धतीमध्ये आणि पूर्वीच्या शालेय जीवनामध्ये शिकलेल्या पद्धतीमध्ये असा कोणता फरक त्याला दिसला किंवा त्याला असं वाटतं की नाही बाबा ह्या पद्धतीने जर शिकलं तर खरोखर मुलांचं एक थोड्या दिवसांमध्ये मुलं English बोलायला लागतील.
तर म्हणजे अकॅडमिक जर बघितलं तर तेच म्हणजे जो फॉर्म्युला ठरला आहे त्या फॉर्म्युलानुसार फक्त फॉर्म्युला S plus V plus O किंवा काय असेल व्हॉटएव्हर, फक्त त्याच्यातच की बाबा हा हे शब्द आहेत, त्यांचे तीन फॉर्म होतात, ते जे फॉर्म होतात त्या फॉर्मला काय म्हणतात हे पण आम्हाला शाळेत सांगितलं नाही. फक्त काय हा तीन फॉर्म मध्ये येते GST त्याच्यात. परत इथे जे सर शिकवतात ते पूर्ण डिटेल वाईज की बाबा ह्या फर्स्ट फॉर्मला काय म्हणतात, सेकंड फॉर्मला काय म्हणतात, थर्ड फॉर्मला काय म्हणतात, मग ते का फॉर्म लागतात किंवा कुठे वापरायचे हे फॉर्म्युल्यात न घालता किंवा टेन्सचा जास्त वापर न करता आपण बोली भाषेत कसं त्याचा वापर करू शकतो हे शिकायला जास्त मिळतंय. म्हणजे ह्याच्यात डिफरन्स आहे की सर डीप मध्ये शिकवतात, अकॅडमिकली फक्त वरच्या की बाबा आम्हाला हे फॉर्मॅट पाठ झाला, या फॉर्मॅटमध्ये तुम्ही वाक्य घाला, पण ती वाक्य कशी घालायची, का घालायची, कशा बेसिसवर घालायची हे आम्हाला आतापर्यंत नाही सांगितलं मी. ते आता आम्हाला इथे शिकायला मिळते की बाबा ती का तेच का वाक्य तिथे येते किंवा INGच काय येते किंवा English फॉर्म काय येते हे आम्हाला इथे बेटर शिकायला मिळतं.
सुमा, तुझं म्हणणं काय जात असं की बाबा शालेय जीवनामध्ये English हा विषय असताना सुद्धा तिथं असं कोणत्या वेगळ्या पद्धतीने तुम्हाला शिकायला मिळालं की तुम्हाला असं वाटतं की बाबा इथं आम्हाला पाठांतराची कोणती पद्धतच वापरावी लागत नाही?
आम्ही शालेय जीवन शिकत असताना जे पाठ्यपुस्तक असतात त्याच्यामध्ये परीक्षा सवय हे अभ्यास करत होतो, परंतु इथे प्रॅक्टिकली स्वतः इन्व्हॉल्व होऊन फक्त त्या शाळेच्या ह्याच्यामध्ये फक्त शिक्षक इन्व्हॉल्व असायचे आणि विद्यार्थी नसायचे. इथे शिक्षक पण असतात आणि विद्यार्थी पण असतात, इन्व्हॉल्व असतात. त्याच्यामुळे दोघांच्या बॉन्डिंग होऊन त्याला येणाऱ्या समस्या किंवा तिथं निरसन तिथे होतं. म्हणून या Shourya Academyचा तो महत्वाचा मुद्दा आहे.
अनुग्रह, तुझा अनुभव काही आहे आतापर्यंतचा?
आतापर्यंत जर आपण शाळेमध्ये जर शिकलो होतो ते फक्त पुस्तकापुरतं शिकलो होतो. जे पुस्तकात आहे तेच आपल्याला शिकवलं जात होतं. पण आपल्याला spoken english म्हणजे बोलण्यासाठी English हे अकॅडमीमधून, Shourya Academyमधून शिकायला भेटतं, म्हणून हे गरजेचं आहे.
ठीक आहे श्वेता, मग तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं की हे चांगले प्लॅटफॉर्म आहे. म्हणजे जे कोणी इच्छुक आहेत की मी लाईफमध्ये काहीतरी करिअर बनवायला English गरजेचं आहे किंवा मी कुठेतरी जॉबला ट्राय करत आहे, त्यात मी इंटरव्ह्यू क्रॅक करायचं असेल तरी आपल्याला बेसिक म्हणजे फाउंडेशन जो म्हणतो आम्ही इंग्लिशमध्ये ते खूप गरजेचं आहे. आणि इथं शौर्य अकॅडमीमध्ये आम्हाला हे सगळे गोष्टी शिकवलं जातात की लिडरशिप कशी घ्यायची, कसं हँडल करायचं, कोण काहीतरी प्रश्न विचारलं तर कसं आम्हाला उत्तर देता आलं पाहिजे, हे सगळ्या गोष्टी आहेत.
Shourya Academy हे प्लॅटफॉर्म डिफरंट आहे इतर प्लॅटफॉर्मपेक्षा, कारण की इथं प्रॅक्टिकल नॉलेजवर जास्त भर दिला जातो दॅन थेरॉटिकल नॉलेज आणि भरपूर फरक पडतो आपला इंग्लिशचा फिअर गायब होतो इथं आणि आपला कॉन्फिडन्स आहे इंग्लिशबद्दल आणि नक्कीच आपण English फिअरलेसपणे बोलू शकतो.
English माहीत असणं आणि इंग्लिशमध्ये कम्युनिकेशन करणं यांच्यामध्ये खूप हे डिफरन्स आहे. Shourya Academy through आम्ही कम्युनिकेशन कसं करायचं इंग्लिशमध्ये, आपला ॲक्सेंट कसा सुधारायचा त्याच्यावर जास्त भर देते मी. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे एसेन्शियल आहे Shaurya Academy for making your accent and communication.
ठीक आहे. तर यांच्याकडून तुम्ही ऐकलं असेल की बाबा आतापर्यंत शालेय जीवनामध्ये शिकण्याची जी पद्धत होती की बाबा पाठांतराची एक पद्धत होती की CAT cat टीचरनं शिकवलं तर आपण 5-10 दिवस ते लिहून ते बरेचसे स्पेलिंग पाठ केले जाते. आज यांचा माझ्यासोबतचा एक 1.5 महिन्याचा अनुभव आहे. ह्या 1.5 महिन्यामध्ये एक अशी परिस्थिती होती की बाबा या मुलांना English तर सगळं येत होतं, पण बोलताना कसं बोलायचं, काय करायचं, प्लस जसं सुकुमारनी किंवा श्वेता मॅम किंवा चिन्मयी यांनी जसं साक्षी यांनी सगळ्यांनी मेन्शन केलं की बाबा पुस्तकाबाहेरचं जे जग आहे ते आज कोणालाही माहिती नाही, पण इंटरनॅशनल लँग्वेज आहे हे म्हणून प्रत्येकाला माहिती आहे. कारण शौर्य अकॅडमीमध्ये एक अशी पद्धती आपण राबवतो की ज्याच्यामध्ये मुलं हसत खेळत वेगवेगळ्या पद्धतीने शिकली जाते. लिहिणं आणखी वाचणं हे मुलांना महत्वाचं आहे, पण त्याचसोबत जर तुमच्या मुलाला परदेशामध्ये जर जायचं असेल तर त्या मुलाचा त्याच्यावरती येणारा ऍक्सेंट कसा आहे, त्याच्यावरती तुमच्या मुलाची त्याची कमांड व्हायला पाहिजे. तर इतरांपेक्षा वेगळं जे शौर्य अकॅडमीमध्ये शिकवलं जातं त्याच्यासाठी मी तुम्हाला आवाहन करतो की एकदा येऊन तुम्ही सुद्धा शौर्य अकॅडमीमध्ये व्हिजिट करा की तुम्हाला समजलं जाईल की आतापर्यंत ज्या पद्धतीने आपण English शिकलो आणि English शिकूनही आपण बोलत नाही, पण इथे असं आव्हान दिलं जातं की बाबा तुमच्या 4-4 महिन्याच्या कोर्समध्ये तुमचा मुलगा लिहायला वाचायला शिकेल आणि त्याच्यामध्ये कोणत्याही वयाची अट नाही आहे. नर्सरी LKG UKG पासून ग्रॅज्युएशन झालेला आणि ग्रॅज्युएशन पासून वरच्या क्लासमध्ये जाणारा कोणताही मुलगा या अकॅडमीमध्ये येऊन नक्की बोलायला शिकेल, याचं मला आव्हान आहे. तर मी तुम्हाला आव्हान देतोय की बाबा नक्कीच शौर्य अकॅडमीमध्ये तुम्ही एकदा व्हिजिट करून तुमचाही मुलगा बोलण्याची शाश्वती आहे. तुम्ही नक्कीच आमच्या अकॅडमीला व्हिजिट द्या, ही आमची विनंती.